नमस्कार मंडळी, हा पदार्थ बघूनच तुमच्या तोंडातून आवाज आला असेल, भारीच की हो. आली आहे जवळ 15 ऑगस्ट आणि आपल्याला 15 ऑगस्ट म्हणा किंवा 26 जानेवारी, हमखास आपल्या घरामध्ये आपले वडील असू दे, आई असू दे, त्यांच्या हातामध्ये पिशवी असते ती जिलेबीची. पूर्ण महाराष्ट्र आणि भारतामध्ये ही jelebi तयार केली जाते आणि त्याचा मोठ्या प्रमाणात खप केला जातो. तर या ही jelebi इतक्या घरामध्ये इतक्या सोप्या पद्धतीत होत असते हे मला माहीतच नव्हतं. मी पहिल्याच प्रयत्नामध्ये सक्सेस असं ही रेसिपी झाली आहे. तर jelebi करण्यासाठी इथे एक पहिल्यांदा तयार करायला घेऊया पाक. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघितल्यानंतर 15 ऑगस्टला ही jelebi try करा, परफेक्टच होणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर इथं घेतलं आहे 1.5 वाटी साखर आणि 1.5 वाटी साखरेसाठी 1 वाटी पाणी घेतलं आहे पाक करण्यासाठी. 1 वाटी मैदा घेतला आहे, म्हणजे एक 150 ग्रॅम मी इथं मैदा घेतला आहे. त्या 150 ग्रॅममध्ये एवढी ताट भरून jelebi तयार झाली आहे बरं का. तर बघा किती साहित्य लागते आणि कमी साहित्यामध्ये ही jelebi hygiene ठिकाणची स्वच्छ जागेमध्ये आपल्याला हे छान असे खायला मिळते. तर पाक करण्यासाठी ठेवायचं, त्यामध्ये घातले विलायची 2 आणि एक तारी पाक करून घ्यायचा. बघू शकता एक तारीत पाक तयार झाला आहे, म्हणजे अजून झाला नव्हता, 1-2 मिनटात तसंच ठेवला मी आणि नंतर हा पाक तयार झाल्यानंतर गॅस बंद करून दिला. पहिल्यांदा पाक करून घ्यायचा, म्हणजे थंड झालं की jelebi आपण जे तळून झाले ना, मग ह्यामध्ये टाकून आपण jelebi लगेच रेडी होतात. तर चला एक इथं घेतलं आहे 150 ग्रॅम मैद्याचं पीठ आणि त्यामध्ये घालायचं इनो किंवा तुम्ही बेकिंग सोडा वापरला तरीसुद्धा चालतो. तर ह्यामध्ये घालायचं 1 चमचा तूप घालायचं आणि छान असं इनो, मैद्याचं पीठ आणि हे तूप आहे छान मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये पीठ छान असं हाताने सगळं तूप लागलं पाहिजे पिठाला. आणि बघा इतकं अगदी अर्ध्या तासामध्ये हे ताटली भरून आपल्याला jelebi खायला मिळाली. आणि पद्धतसुद्धा खूप सोपी आहे, म्हणजे पाडायला असं अडचण झाली आहे किंवा कसं करायचं, फक्त आपण टमाटर केचपचं जे असतं ना, ते आपण टमाटर केचप घेतो ते बाटली ते वापरायचं किंवा आपल्याला दुधाची पिशवी असते ना, त्या दोन्ही कुठली वस्तू वापरा, कुठली तुम्हाला सोपी वाटते. मला तर ते केचपचं असते ना बाटली त्यानं सोपं वाटतं, कारण ती दुधाची हे असते, आपण दुधाची थैली असू दे किंवा कशाची तरी पिशवी असू दे, ते आपण कट केल्यानंतर पीठ गळण्याची शक्यता असते. पण हे कसं असतं आपलं, आपण सोडताना दाबून सोडलं व्यवस्थित की नंतर उभा करून ठेवलं की ते सांडायची वगैरे भानगड नसते. तर आपण इथं पीठ तयार करायला घेतलं आहे. अगदी ह्यामध्ये 1.5 ग्लास पाणी मी घालून अगदी थोडं थोडं खूप पाणी घ्यायचं आणि वापरायचं आणि हाताच्या साहाय्यानं हे पीठ आहे ना सैल करून घ्यायचं, म्हणजे ह्यामधल्या गाठी वगैरे राहता कामा नये. छान असं पीठ सैल झालेलं आहे. बघा जिलेबीचं पीठ तुम्हाला कळालंच असेल, एकदम घटसर असतं, म्हणजे आपल्या आंबोळीचं पीठ असतं ना त्याच पद्धतीनं. तर लगेचच हे पीठ मी वाटीमध्ये वतून आता ह्या आपल्या केचप असतो ना, केचप टमाटर सॉस ठेवतो ना, त्यामध्ये घालून घेतलं आहे. तर मस्त असं ह्याच्यामुळे होतं बरं का. फक्त केचप बाटलीचा वापर करायचा आणि jelebi मात्र परफेक्ट होणार. किंवा पिशवीचा वापर करणार असला तर तरीसुद्धा चालतं. पुढची बाजू थोडीशी कट करायची आणि त्यापासून jelebi पाडली तरी चालते. पण हा मार्ग आहे ना खूप सोपा पण आहे, काही सांडण्याची घाण होण्याची काही शक्यता नाही. तर एवढ्यामध्ये तुम्हाला एवढंच बाटली भरून हे एवढं होतं आणि एवढ्या बाटलीपासून एवढं ताट भरून अशी jelebi झाली. ती पहिली सुटली आणि त्याचा काही व्हिडिओ केला नाही, नंतर आहे त्या व्यवस्थित परफेक्ट केल्या. बघा अजिबात अडचण आली नाही. छान असे गोल गोल पाडायचे छान असं. आणि काय करायचं, पाडताना गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची, कारण की हे पीठ असतं ते ह्यामध्ये पाडल्यानंतर इनो घातल्यामुळे पीठ थोडंसं फसफसलं असतं किंवा लगेच आतून भाजलं जातं. त्यामुळे गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर अल्टी पलटी करून हे भाजून घ्यायचं. तर काही वेळा काय करायचं, तर पिठामध्ये रंग घातला जातो आणि तर आपण इथं पिठामध्ये रंग घातला नाही, ह्याच्यामध्ये कलर घातला आहे, पाकामध्ये घातला आहे. माझ्याकडे जो अवेलेबल होता तो केसरी असतो किंवा आंबा कलर, हा दोन्हीला कुठलाही कलर वापरला तरी चालतो. तर मी इथं आंबा कलर आहे तो घातला आहे. तळून झाल्यानंतर, आणि तळायला उशीर लागत नाही, 4 ते 5 मिनटं तळण्यासाठी लागतो, कारण पीठ एकदम हलकं असतं आणि गॅसची फ्लेम लो करूनच हा तळा. मोठी फ्लेम केली की हे जळतं, म्हणजे करपलं जातं, कारण पीठ एकदम पातळ असतं, सोडा घातला असतो आणि पीठ जळतं आणि वेगळी चव लागते आणि करपलेलं चांगलं लागत नाही. तर अशा पद्धतीनं एका पाकात एक 2 ते 3 मिनटं ठेवायचं, कारण की गरमागरम असतं आणि लगेच पाक शोषून घेतलं जातं. एवढं बास होतं पाक एवढ्यासाठी, म्हणजे 150 ग्रॅमसाठी एवढ्या भरपूर अशा jelebi तयार झालत्या. पहिल्यांदा केलत्या आणि खूपच छान झालत्या, परफेक्ट झालत्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल किती छान झाले आहेत, किती आपण साहित्य वापरले. एक 4 ते 5 साहित्यामध्ये हे jelebi तयार झाल्यात. नक्कीच ट्राय करा घरच्या घरी ह्या वेळेला तुम्ही तुमच्यासुद्धा घरामध्ये. छान अशा झाल्या आहेत पाकातल्या रसरशीत. आणि माझ्या घरामध्ये ना प्रत्येकाची कमेंट आलती की सोना jelebi मस्त झाल्या, आणि घरच्यांना विशेष म्हणजे पटलं नाही की त्यांना वाटलं मी दुकानातूनच खरेदी करून आणली आहे. असंच दिल्यानंतर तर त्यांना सांगावं लागलं की मी घरामध्ये केले आहे. खूप छान रसरशीत झाले आणि मला अक्षरशः 3 ऑर्डरी आल्या आहेत की माझ्या 1-1 किलोच्या jelebi करून दे. तर नक्कीच मी करून देण्याचा प्रयत्न करीन. तर अशाच पद्धतीने पाडल्या आणि बघा बघू शकताय मी टमाटरच्या केचपच्या बाटलीनं पाडल्या आणि परफेक्ट असं पडतंय, दाबल्यासारखं दाबायचं आणि छान असं गोल पडतं. किंवा पिशवीच्या साहाय्यानं थोडंसं घाण झालं, मी करण्याचा प्रयत्न केला आणि छान देखण्या पण jelebi तयार झाल्या आहेत. आणि खाल्ल्यानंतर प्रत्येकाच्या आमच्या घरच्यांच्या तोंडातून आवाज आला, सोनाली भारीच की ग. आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा, सोनाताई खूप छान भारीच की. तर ह्या छान छान jelebi तयार झाल्या आहेत. सांगा बघू आपल्या दुकानामध्ये मिळतात तशा झाल्या आहेत का खूप अशा हटके स्टाईलनं. तर मस्त अशा ह्या jelebi तयार झाल्या आहेत आणि नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर ट्राय करा. म्हणजे पीठ आंबवायची गरज नाही, घाण नाही, भांडी घाण नाही, परफेक्ट अशी jelebi तयार होणार.
तर तुम्हाला सांगते, 150 ग्रॅममध्ये एवढी ताटभर जिलेबी तयार झाली आहे. आणि आपलं sonali kitchen आहे ते इंस्टाग्रामवर सुद्धा आहे, तिथं सुद्धा मला फॉलो करा. एकदम रसरशीत जिलेबी तयार झाली आहे. देखणी पान, हायजीन आणि घरगुती वस्तूचा काय नादच करून चालणार नाही. आणि असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.